या ठिकाणी तारीखच सांगतोय तुम्हाला, 25 ऑगस्टपासून आम्ही शेतकऱ्यांचा हा एल्गार, म्हणजे शासनानं आम्हाला अजूनही धानाचे पैसे न दिल्यामुळे शेतकऱ्यांचा जन आक्रोश मोर्चा एल्गार आम्ही पुकारणार आहोत. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कुठेही मागे पुढे पाहणार नाही. शेतकऱ्यांच्या ज्या ज्या व्यथा आहेत त्या त्या व्यथा आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. खताच्या समस्या आहेत, लिंकिंगचा प्रश्न होता, तो देखील आम्ही सर्व जे खताचे म्हणजे क्वालिटी कंट्रोल ऑफिसर आहेत, जिल्ह्यापासून ते प्रत्येक तालुक्याला क्वालिटी कंट्रोल ऑफिसर दिलेले आहेत आणि त्या ऑफिसरच्या मार्फतीनं जे वाच ठेवलं जाते त्यावर देखील आम्ही लक्ष ठेवून आहोत. परंतु आम्ही जेव्हा शेतकऱ्यांसोबत संवाद साधत आहोत तेव्हा आमच्या लक्षात येत आहे की हाय रेटनं देखील खतं विकल्या जात आहे आणि म्हणून आम्ही त्यांना वारंवार सूचनाच नाही तर त्यांना तंबी देत आहोत की तुम्ही शेतकरी तक्रार करण्यासाठी थोडेसे मागे पुढे पाहतात, एकाएकी तक्रार करत नाही, परंतु त्यांना सांगितलं आहे आपण की आपण शेतकऱ्यांशी संवाद साधा आणि ज्या खत डीलरमध्ये हे काय दोष असतील ते जास्त पैशानं खतं विकत असतील त्यांच्याकडे जाऊन त्यांची चौकशी करा. अशा पद्धतीनं ती आपण शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना पण सांगत आहोत की आपल्या काही समस्या असल्या तर त्या क्वालिटी कंट्रोल ऑफिसरकडे सांगा, आम्हाला सांगा. शेतकरी आज आम्हाला सांगायला लागलेले आहेत. खताचा जो तुटवडा आहे तो देखील काही प्रमाणामध्ये नक्कीच आहे. आता मी कालच या संबंधानं एक त्यांची बॅलन्स शीट घेतली, त्याच्यामध्ये ऑगस्ट 2025चा जो काही खताचा जो आवंटन होता त्याच्यामध्ये माहे ऑगस्ट 2025 अखेरपर्यंत 17,397 मेट्रिक टन आवंटन मंजूर झालं आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र 11,175 मेट्रिक टन युरिया खताचा पुरवठा झाला आहे. म्हणजेच उरलेला जो काही 6,222 टन आहे तो खताचा अनुशेष बाकी आहे. या ठिकाणी तारीखच सांगतोय तुम्हाला, 25 ऑगस्टपासून आम्ही शेतकऱ्यांचा हा एल्गार म्हणजे शासनानं आम्हाला अजूनही धानाचे पैसे न दिल्यामुळे शेतकऱ्यांचा जन आक्रोश मोर्चा एल्गार आम्ही पुकारणार आहोत. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कुठेही मागे पुढे पाहणार नाही. शेतकऱ्यांच्या ज्या ज्या व्यथा आहेत त्या त्या व्यथा आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. खताच्या समस्या आहेत, लिंकिंगचा प्रश्न होता तो देखील आम्ही सर्व जे खताचे म्हणजे क्वालिटी कंट्रोल ऑफिसर आहेत, जिल्ह्यापासून ते प्रत्येक तालुक्याला क्वालिटी कंट्रोल ऑफिसर दिलेले आहेत आणि त्या ऑफिसरच्या मार्फतीनं जे वाच ठेवलं जाते त्यावर देखील आम्ही लक्ष ठेवून आहोत. परंतु आम्ही जेव्हा शेतकऱ्यांसोबत संवाद साधत आहोत तेव्हा आमच्या लक्षात येत आहे की हाय रेटनं देखील खतं विकल्या जात आहेत आणि म्हणून आम्ही त्यांना वारंवार सूचनाच नाही तर त्यांना तंबी देत आहोत की तुम्ही शेतकरी तक्रार करण्यासाठी थोडेसे मागे पुढे पाहतात, एकाएकी तक्रार करत नाही, परंतु त्यांना सांगितलं आहे आपण की आपण शेतकऱ्यांशी संवाद साधा आणि ज्या खत डीलरमध्ये हे काय दोष असतील ते जास्त पैशानं खतं विकत असतील त्यांच्याकडे जाऊन त्यांची चौकशी करा. अशा पद्धतीनं ती आपण शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना पण सांगत आहोत की आपल्या काही समस्या असल्या तर त्या क्वालिटी कंट्रोल ऑफिसरकडे सांगा, आम्हाला सांगा. शेतकरी आज आम्हाला सांगायला लागलेले आहेत. खताचा जो तुटवडा आहे तो देखील काही प्रमाणामध्ये नक्कीच आहे. आता मी कालच या संबंधानं एक त्यांची बॅलन्स शीट घेतली, त्याच्यामध्ये ऑगस्ट 2025चा जो काही खताचा जो आवंटन होता त्याच्यामध्ये माहे ऑगस्ट 2025 अखेरपर्यंत 17,397 मेट्रिक टन आवंटन मंजूर झालं आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र 11,175 मेट्रिक टन युरिया खताचा पुरवठा झाला आहे. म्हणजेच उरलेला जो काही 6,222 टन आहे तो खताचा अनुशेष बाकी आहे.
आपल्या क्षेत्रामध्ये जे शेतकरी आहेत त्यांचे कमीत कमी किती लोकांना असे मोबदले नाही मिळाले आहेत आणि किती लोकांना जे मिळाले आहेत त्याची थोडीशी माहिती द्या.
ॲक्च्युअली या ठिकाणी आताच आम्ही पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. खरं म्हणजे या 2 दिवसाच्या अगोदर एक प्रेस आपला उपोषण होतं कुरखेड्याला. त्या कुरखेड्याच्या उपोषणामध्ये शेतकऱ्यांना अजूनपर्यंत ना त्यांना रबीच्या फसलचे चुकारे मिळाले ना त्यांना बोनस मिळाला. या विपरीत परिस्थितीमध्ये आमचा शेतकरी अडकला असताना या GODCHIROLI जिल्ह्यामध्ये ज्यांनी मेहनतीनं घाम गाळून धान पिकवलं त्या धानाला जे धान्य विकलं महामंडळाला असेल, फेडरेशनला असेल, त्या फेडरेशनला विकलेल्या धानाचे चुकारे अजून मिळाले नाहीत, बोनस मिळालं नाहीत. आज 3 महिने झाले, लोकांचे रोवणे झाले, लोकांना खताची गरज आहे, मजुरांना देण्यासाठी पैसा लोकांच्या हातात नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही विधानसभेचे जे हिवाळी अधिवेशन होतं, पावसाळी अधिवेशन होतं, हिवाळी नाही पावसाळी अधिवेशन होतं, त्या पावसाळी अधिवेशनमध्ये हा मुद्दा आम्ही माननीय मंत्री असतील आणि माननीय विधानसभेला आम्ही समजावून सांगितलं की धानाचे चुकारे आमच्या लोकांचे बाकी आहेत, आमच्या शेतकऱ्यांना अडचणी आहेत, ते ताबडतोब धानाचे चुकारे आणि बोनस मिळायला पाहिजे. पण एवढं होऊनही आमच्या शेतकऱ्यांना ते चुकारे मिळालेले नाही. या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि Maharashtra चे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब जेव्हा आमच्या GODCHIROLI जिल्ह्यात आले तेव्हा देखील आम्ही निवेदन देऊन या शेतकऱ्यांच्या व्यथा अवगत केल्या, परंतु याकडे अजूनही शासनाचं लक्ष नाही. आज पोळा यायला लागला, लोकांचे रोवणे झाले, लोकांचे देणे घेणे बाकी आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसा नाही. आणि मला तर असं वाटतंय की शासनानं आमच्या शेतकरी बांधवानं खाजगी सावकाराच्या दारामध्ये उभं करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून लवकरात लवकर तातडीनं या पोळ्यापर्यंत त्यांनी आमच्या शेतकरी बांधवांचे चुकारे पूर्ण करावेत, बोनस पूर्ण करावं, अन्यथा आम्ही शासनाच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांचा एल्गार जनआक्रोश मोर्चा येत्या 25 ऑगस्ट पासून सुरू करत आहोत. हे शासनानं याची गंभीर दखल घ्यावी आणि ताबडतोब जे चुकारे राहिलेले आहेत, जे बोनसचे पैसे राहिले आहेत, हक्काचे पैसे आहेत आमच्या, ते लवकरात लवकर आमच्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करावं अशी आमची शासनाला विनंती आहे.
सर, आपला आज जे संबंधित मुद्दा शेतकऱ्याविषयी जे होता, खत किंवा त्यांना जे म्हणजे सरकारकडून जे निधी वगैरे जे काही आहे ते नाही भेटली, त्याच्याविषयी आपण समोरची आपली काय भूमिका असणार आणि केव्हापर्यंत आपण या लोकांना म्हणजे शासनाला आपण असा एक दर्शवला आहे आपली का आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या विधानसभा क्षेत्रात शेतकऱ्यांसोबत अन्याय होत आहेत, त्याविषयी थोडीसा माहिती द्या सर.
सर्वप्रथम
या ठिकाणी आज जी प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली, याचा मेन उद्देशच असा आहे की मागील अनेक दिवसापासून आमच्या शेतकरी बांधवावर जो काही अन्याय होत आहे, म्हणजे शासन जेव्हा निवडणुका झाल्या त्याच्या अगोदरच्या गोष्टी, जेव्हा हे शासन अस्तित्वात नव्हतं, त्यांनी सत्ताधारी जे आजकाल जे शासन आपल्या Maharashtra मध्ये आहे त्यांनी निवडणुकीपूर्वी एक आश्वासन दिलं होतं की सगळ्यांचं कर्ज माफ करू, सगळ्यांना हमीभाव देऊ, बोनस देऊ, परंतु यामध्ये कोणत्याही प्रकारचं त्यांचं आश्वासन आम्हाला पूर्ण होताना दिसत नाही आहे. आणि म्हणून जेव्हा हे रबीचं हंगाम सुरू झालं, रबी फसल निघाली आणि शेतकऱ्यांना धान विकण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा अनेक केंद्र बंद पडलेली होती. त्यासाठी देखील आम्हाला आंदोलन करावं लागलं केंद्र चालू करण्यासाठी. केंद्र सुरू झाल्यानंतरही जे धान विकल्या गेले रबी फसलचे, त्याचा आज जवळपास 3 महिने झाले, परंतु शेतकऱ्यांना त्याचा चुकारे मिळाले नाही, मोबदला मिळाले नाही.